नमस्कार मित्रांनो, मी Madhukar Kute, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत. तर मित्रांनो, आता मी पंचवटी हॉटेलला आहे. पंचवटी हॉटेल म्हणजे बघा हे सिन्नरमध्ये बस स्टँड समोर. तर इथं येण्याचं विशेष कारण म्हणजे आमचे मित्र जपे साहेब, म्हणजे माझ्यापेक्षा वयानं मोठे आणि त्यांचा 48वा वाढदिवस आहे. तर त्या वाढदिवसासाठी नाशिकचे सगळे यूट्यूबर कलाकार या ठिकाणी उपस्थित आहे. तर तुम्हाला दाखवतो मी, नक्की बघा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर हे आहेत जपे साहेब आणि यांचा आहे birthday. तर इकडे बघा अर्चना केकमध्ये मेणबत्ती लावते बघा. गोरख साहेब जपे.
प्रत्येकाने करा.
घाला घाला, टोप घालताय बघा आता जपे साहेबांना. बघा किती छान दिसतंय बघा आता जपे साहेब. कोणी कोणी काय काय आणलंय बघा इकडं. बाबारावने काय आणलंय, गुच्छ आणलेला आहे फुलांचा, बघा किती भारी आहे. बाबाराव पण दाढी केली नाही तुम्ही?
नाही, सवडच नाही, वेळच नाही.
सवडच नाही.
झालं भाऊ.
लेकर मामा खूप.
इकडं लेकर मामा आहे, इकडं कुंभार बाबा आहे बघा, कुंभार बाबा बघा. इकडं आपला गंगाराम पण आलेला आहे बघा. हा रवी न्यारकर इकडे, इकडे अर्चना तिची मुलगी, हा इकडं विशाल.
तू काय बोलला?
काय मग?
हा? काय मग? का बरं बोलला तू? इकडे का आला आपण? थांब, थांब. व्हिडिओ, तुला व्हिडिओ काढता कळत नाही का? छाती पुढे आहे म्हणून. थांब, थांब. व्हिडिओ, थांब. म्हणजे काय बोललाय तू? हा? कोणाचा अपमान नाही करायचा असा. हा? अपमान नाही करायचा इकडे. छाती पुढे आले म्हणजे माले ओरडलेले ते.
तुम्हाला
हा?
तुम्हाला काय
काय बोलून राहिला तू? मग? तो डायरेक्ट बोलतो म्हणजे काय?
अहो, तुम्हाला व्हिडिओ मध्ये शब्द आल्यानंतर बोला ना तुम्ही.
म्हणजे तो चॅनल मी काम करायचं, तो चॅनल मी काम करायचं, तो बरोबर आहे. माल छाती काय नाही, नाही, माल माल छातीवर आले हे दाखवायचं तुला. काय विशाल विशाल बोलायचं असं नाही कधी बोलायचं. मग त्याने तो माणूस आणला, तो असा बोलून राहिला का? तो त्यानं आणला.
बोलले झालं का?
नाही, नाही, माझं आणलं तो.
तुम्हाला झालं का बोलले?
कुशाल गाडवा सांगा.
व्यांगव कधी बोलायचं कोणाच्या? हे नाही का? व्यांगामुळे तुम्ही पोचते, व्यांगामुळे तुम्हाला फायदा आहे. हे जरा ठेवा. तुम्हाला व्यांगाचे फायदेच कळाले नाही. ज्याला कळले तो फायदा घेईल, तो पावडे उकरी. व्यांगाचा फायदा जर कळला ना तो पावडे उकरी.
गोड करा तोंड.
हा. तुम्हाला व्यांगाचा फायदाच कळाला नाही, तुम्हाला घेताच नाही आला. हा. तुम्ही यावं.
माणूस की समजून नाही घ्या खाऊन. पाय बरं, आता हे बरं वाटलं तर तुम्ही काय वागू राहिले?
अरे, हे महत्वाचं ते दिलं सोडून.
मग
असं
लहान पोराचं काय माग लागत तुम्ही?
अहो बाबा, तुम्ही विचार करा.
बच्चे आहे ते, बच्चे आहे ते काय?
छाती माझी काय?
अहो, 20 वर्षाचा पोरी त्याच्या काय माग लागत? मी बोललो का?
तुम्हाला मजाक सहन होत नाही, टक्केच काय मग तुमचा काय तुम्हाला मजाक सहन होत नाही.
आपल्या सर नाही होत.
मग जा. ए, त्यांना माझ्या सहन नाही होत. जाऊ दे.
मला काहीच घेणं नाही कोणाची.
हा, माझी माझ्या सहन होती पण तुझी नाही होणार.
मला कोणाच घेणं नाही.
Okay okay.
बोलायचं म्हणजे काय? आम्ही तुमच्या काम करत, तुम्ही जर आमच्याच उडायला लागले, आपण कोणा कार्यक्रमाला मधू म्हणला का सर तुम्ही आणलाय, उलटे पाय पड, त्याचे उलटे पाय पडत आहे.
अरे, आवाज कमी कर ना भाऊ.
अरे, मी काय म्हणतो, आई जाऊ दे ना मरू दे.
असं नाही सर.
ए?
मा कपडे नको टाकू. नाही नाही, मा कपडे पुसू नको.
मी नाही हो, मी फक्त शर्ट टाईट करून राहिलो तुम्हाला.
मला मला कसं करायचं जसं करायचं तसं मी करेल. मला नाही अडचण.
शांती घे.
येऊ.
हो सर, फोटो काढा.
नाही देऊ.
लई टाईट वागतो.
नाही? अहो, माझ्याच नाही माझ्या.
लहान पोर आहे, लहान पोर आहे ते.
तुम्ही माझी छाती काय छाती काय म्हणजे माणसं कोणी इकडं?
लहान पोर आहे ते.
अरे बाब्या, उन्हासारखं तापू नये.
विशाल, फुलं फुलं दे ना, फुलं फुलं घ्या. फुलं आहे पाय त्याच्यामध्ये अजून. गुलाबाचे फुलं पाय.
तुला काय?
गुलाबाचे फुलं आहे त्याच्यामध्ये पाय.
बाबराव
मला नाही बोलत.
बाबाला द्या.
असं थोडी का?
बाबाला घ्या.
अरे मी सांगा.
मॅडम, ओ मॅडम, ओ मॅडम, माय सगळं लावा मा
गुलाबाचे फुलं आहे पाय याच्यात गुलाबाचे. हा, घ्या ना.
लावा, नाही लावला.
बाबाला तुम्हाला घ्या.
हो, फोटो काढून घ्या ना फोटो.
मॅडम, हो मॅडम, ऐका ना. ओ मॅडम, इकडे लावा आमच्या बाबराव तुम्ही. हो, मा माणसाला लावा. हा, तुमचे पहा बरं. मॅडम काय म्हणते?
इकडे ये, जवळ ये. अरे हात धुतो. त्या गंगाराम काय?
आरतीला लावा.
काय झाला? तो आपलाच भाऊ आहे. अरे या व्यापामुळे लोक कमी ते.
अहो, फोटो काढायचे.
अहो, या व्यापामुळे लोक कमी ते आहे. यायला किंमत नाही कळत अजून. त्या गांजाला काय कळत अजून? हा, हे सांगत मी.
मॅडम येऊ.
मी चांगले किती हे किती माझे.
बाबराव सर.
तुला काय माहिती?
जरा
हे व्यापामुळे आहे ना फायदे घेतले लोक.
हो, फोटो काढून घ्या फोटो.
सर, राग येऊ राहिला.
तर बघा आपले बाबूराव गंगारामला <clears throat> cake खाऊ घालताय बघा.
या आमच्या गंगारामाला का?
ओके,
आमचे कलाकार
बघा.
झालं का?
आमच्या गंगाराम
हो हो, झालं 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 झालं, बस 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 जा.
माझा माझाच मावस भाऊ, मित्र माझा.
हो, झालं झालं.
ओके, हा.
आमचे खास जोडीदार आहे ते.
तर बघा मित्रांनो, सगळे यूट्यूबर आणि यूट्यूबचे कलाकार या ठिकाणी उपस्थित झाले या वाढदिवसाच्या निमित्तानं, नाहीतर कधीही एकत्र होत नाही एवढे लोक या. तर खूप आनंद झाला या ठिकाणी एकत्र येऊन.
जेवणाचा कार्यक्रम करायला आपण.
जेवणाचा.
हॅलो.
मग ते
हा केक कापू राहिलो.
नाही बस बाबूराव, बाबूराव नको नको, मला केक नाही आवडत.
ए,
नाही हो, नाही नाही, नका ना, मला नाही आवडत.
तुला माहिती ते ठीक आहे, किती माजलं
नाही हो, मला नाही आवडत. नाही हो, मला नाही आवडत केक जास्त.
तुला घालायचं की नाही?
नाही नाही, नको नको <laughs> नको नको नका हो, नका ना. बाबूराव लागले माझ्या पाठीमागे, पण मला केक कसा आवडत नाही, त्याच्यामुळं नको बाबूराव नको. तुम्ही मला खाऊ घाला पण केक नको. नाही नाही नको बस, नाही नाही नको, नाही आवडत, नाही आवडत, नाही आवडत. बघा बाबूरावने एवढा केक खाल्लाय.
अरे
थोडं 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 थोडं.
बर
जपे साहेब, तुम्हाला वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा बर का, Madhukar Kute YouTube channel कडून बर का.
बर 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 चालेल.
हा घ्या घ्या, बाबूरावला, बाबूरावचे कपडे काढून अख्खा केक लावा आता.
हा, आता ए
हा कपडे काढा, कपडे काढा पहिले, घ्या काढून. इकडे कुंभार बाबाचे हाल करण्यात आले बघा आता.
मजाक सण करणार.
इकडे तू.
माझं नाही, माझं नाही. मी आहे,
अरे रे
मला
नाही पोर आहे बावली.
हा नाही
अरे तुला काय हा
तर चाटून घेतले. अरे काय चाललंय? आ
कोणी ते खायला म्हणजे
ए इकडे इकडे धर तोंडात घे. धर. हो. अरे रवी, अरे तू माल नाही घेतला रे.
घ्या
रवी
घ्या घ्या घ्या, तुम्ही केक भरवा फक्त, आम्ही शूटिंग घेतोय, घ्या तुम्ही.
मधू मधू, अरे रवी माल माल नाही घेतला.
हा घ्या घ्या घ्या, हा घ्या.
हो नाही
तर बघा मित्रांनो, असा झाला हा वाढदिवस. सगळ्यांचेच तोंड भरवले बघा.
आम्ही तिकडे पाहिलं, इकडे यांचं
आईला जो खांदीच राहिला.
नाही नाही नका चला चला तिकडे चला.
कोण कोण काय रे?
आल्यापासून
ए काय ए बरे
काय काय तुझं?
आल्यापासून असा मारत राहिला.
कोण कोण मारतय तुला?
ए बरे, काय समज
या बाय, तू मार राहिली, तू दुसऱ्याला धडका देऊ राहिली, त्याचं काय?
काय रे?
हा
माय पोरा वाढदिवसाला आली.
काय तुमचं काय म्हणणं आहे?
तू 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 असेच धक्का मार देतो, तू कार धक्का देतो मग हे बघ.
हा धक्का मी का आलो धक्का देऊ? हा इकडं बघा, इकडं कुंभार बाबा, इकडं पहा. नाही इकडं पहा आता, हे बघा हाल.
अरे जिगरी असते ना. मला काय नाही.
घ्या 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 पटकन.
नॉर्मल नॉर्मल, जास्त नॉर्मल नॉर्मल.
हा
अरे जिगरी असते तुम्ही लोक.
तो मामा कोण घ्यायचा
हा, हे काय, हे काय, इकडे पाहू, इकडे तोंड पाहू.
आता हे काय, हे काय?
एक कुंभार बाबाचं तोंड बघा, जशी काही शेविंग करायला बसले होते आणि तसेच उठून पळून इकडे आले. ते बाबरावची तीच गंमत आहे.
नवीन मम्मी भेटली म्हणून तुम्हाला.
ए, ते सोड.
पुढे पुढे पुढे.
नवीन मम्मी आपली दिला ना.
बाबू.
जेवायला बसले का?
बाबूराव, बाबूराव.
हे बापरे.
अरे ते सोड.
बाबूराव इकडे बघ.
ते सोड, ये जर ना.
मला किती आहे ते तर नाही माहिती.
ए.
ज्या आहे त्यांच्यासाठी त्यांच्या नावाने.
ए, माय पप्पी घे ना.
मला तिच्या किती आहे, कोण कोण आहे?
नाही, आणि बाबरावसाठी खास बरं का, बाबरावला नवीन जावे भेटलाय.
जावई?
जावे भेटला ना.
पुढे?
मग.
हा, पुण्याला आहे.
नाही, आहे आहे, जावे भेटलाय.
आमच्या गावाचे पाहिलं तुम्ही?
जावे पाहिलं पाहिलं, जावे भेटलाय.
का हो, तुम्हाला जावई भेटला?
मग.
हा, नवीन भेटला.
मला काही सांगितलं नाही.
हा, तुला काय सांगतो?
नवीन जावे भेटला.
ए, तुझ्या आई.
पाय.
बाबाच्या कपड्याला.
काय जायचं का?
असं एक
बाबा, हे काय?
ए, काय? ए.
बाबूराव बघा कसे भरवले आता कुंभार बाबाने.
नाही, या बाय, आमचं आहे ना.
ए, थांब.
बाबराव, नाही नाही, या बाई, बाबराव अर्जुन.
बोला ना बाबा.
बोला काय बोला, इथे पळ. या बाय, असं आमची टीम आहे नवीन.
हा, बोला ना.
बोला काय नाही, तिकडे जाऊन बोलतो.
काय रे बाई?
नाही,
ए, थांब यार. याला सोडू दे, काय सोडू?
हे नको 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 नको, ते गंगारामला नका लावू.
काय
नको नको नको.
ओ सासरे.
सासरे.
कुठून मधून उठून जावयाच्या मागं लावू राहिले.
ए, मोदी.
नाही, पळ.
नाही नाही.
काय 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 नाही तर.
बोलत आहे, हं?
याच्या मागं चालली का? ए, याच्या मागं चालली का? याच्या मागं चालली का? नाही का? याच्या मागं चालली का?
काय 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 तुमचं?
यायचं. ए?
काय काय नाटक आहे?
बायको पळाली.
म्हणजे
हा? तुमच्या पोरीला कोणी पळून न्यायचं नाही.
आता जावाई होता ना मावाला.
काय चांगलं.
आपण ती जवायला काही होऊन ना.
अशी कलाकार पाहिजे.
कुंभार बाबा पहा, पोच घेऊन उभे. हा.
अरे पण तुम्ही जर असे नाटके करायला लागले.
चला. कायचे नाटकं?
महापुरुष बदल.
काय काय नाटक केले?
याला धर, याला सोड.
हा?
हे?
तोंडून घ्या पटापटा.
कुठं जायचं?
हे काय, चला आपण.
बाकीचे लोक इकडे बघा या ठिकाणी. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी केक कापला, फोटो काढले भरपूर आणि खूप आनंद घेतला आणि खूप हसी मजाक झाली, थोडेसे भांडणे झाले. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. मित्रांनो, पंचवटी हॉटेलचं बाहेरचा नजारा दाखवतोय मी तुम्हाला. पंचवटी हॉटेल हे सिन्नरजवळ आहे, बसस्टँड समोर, आणि तिथला हा सर्व परिसर आहे आणि हे हॉटेल आहे बघा इकडे.
खूप मोठं हॉटेल आहे हे आणि या ठिकाणी आता आम्ही जेवण करायला चाललो आहे आतमध्ये. गंगाराम, तुला जेवायचं आहे ना?
नाही.
का?
जेवलो ना मग सकाळीच.
तर मित्रांनो, आता आम्ही हॉटेलमध्ये आतमध्ये एंट्री करतोय. चला बघूया. बघा किती लोक या ठिकाणी. बघा, या ठिकाणी बसलेत बघा आपले सर्व लोक. तर बघा, या सर्व आपले सर्व टीम, सर्व यूट्यूबर कलाकार सगळे समोर इथं या ठिकाणी बसलेले. बाकी या ठिकाणी आजूबाजूचे दूरदूरवरून आलेले लोक बसलेले आहेत. तर मित्रांनो, मी पण आता इथं जेवण करायला बसतोय. बघा, एका डिशमध्ये खूप सारं खूप काही यांनी वाढलेलं आहे या डिशमध्ये. तर तुम्हाला मी दाखवतो, नक्की बघा. तर बघा, इकडे पापड आहे, पोळी आहे, इकडे काही छोटासा हा समोसा आहे, लोणचं आहे, चटणी आहे. इकडे काय आहे, काकडी वगैरे, कांदा, कढी, मिसळ, पनीर.
पनीरची भाजी.
इकडे कोणती भाजी काय माहिती ही. त्याच्यानंतर ही डाळ, हे वरण, इकडं हे काय आहे काय माहिती,
डाळ आहे ती. ही वरण आहे.
तर काय लागेल ते घे परत.
मठ्ठा आहे का काय आहे काय माहिती.
फळ आहे बहुतेक.
तरी ही थाळी बघा ही जेवणाची. मित्रांनो, जपे साहेब यांना Madhukar Kute YouTube चॅनलकडून कोटी कोटी शुभेच्छा. आणि बघा, इकडं जपे साहेब पण बसलेले बघा या ठिकाणी, गंगाराम, मी आणि इकडे बघा, इकडे लेहकर मामा आहे, रवी न्याहारकर आहे, तिकडे कुंभार बाबा आहे, बाकीचे सर्व सर्व लोक आहे बघा इकडे.
हो सर, माहिती मला काय.
मला
हे बघा, मी आजपर्यंत सिन्नर तालुक्यात पंचवटी हॉटेल पाहिलं नव्हतं, पण जप्पे साहेबामुळे मला पंचवटी हॉटेल पाहायला भेटलं बघा. हे धन्यवाद, हार्दिक स्वागत.
आणि बघा, इकडं वर पंखे पण बघा किती लावलेले बघा, खूप पंखे लावलेले. उन्हाळ्यामध्ये फार गरम होतं, पण इथं हॉटेलमध्ये आल्यानंतर मस्त वाटतंय. आणि त्याच्यानंतर बघा, इथं आंबारस पण आलेला आहे. इकडं अर्चना शूटिंग करते बघा. मित्रांनो, या ठिकाणी खूप काही आलेलं आहे जेवण करण्यासाठी. बघा, डिश पूर्ण पॅक भरली आहे. पण आता गंगाराम मी घरूनच तुम्हाला सांगतो, मस्तपैकी खिचडी, केळी, चपाती, मस्तपैकी जिरा राईस सगळं खाऊन आलो होतो. पण यांचा फोन आल्यानंतर आम्ही इथं वाढदिवसा निमित्त आलो आम्ही जपे साहेबांच्या. तर आता
येतो का नाही भरोसा नाही बाहेर.
गंगारामने तर कुठली डिश घेतली नाही आहे बघा, फक्त माझ्यासाठी ही डिश घेतली आहे. तर असो मित्रांनो, आता मी जेवण करतो. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.